सोबत शिवसेना सचिव भाऊ चौधरी साहेब आहेत. सर, काय सांगाल, आपण आज बांधावर आला शेतीची पाहणी करण्यासाठी?
आज आम्ही अ, कालपासून तसं म्हटलं तर संपूर्ण हा जो परिसर आहे, ज्या ठिकाणी अ, म- मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, अशा शेतकऱ्यांच्या बांधावरती आम्ही जातोय, पाहतोय. प्रचंड नुकसान या शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. अ, सात सात एकर कांदा आहे, अ, बाजरीचं पीक सोंग सोंगून ठेवलेलं आहे, ते सर्व पीक जे आहे सडलेलं आहे. म्हणजे अ, ब- लोकांचे शेतकऱ्यांचे अश्रू. आता आम्ही ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी भेटलो त्यांचं जवळजवळ चौदा एकर क्षेत्र ते पूर्ण पाण्याखाली जाऊन त्यांचं काही शिल्लक राहिलं नाही. आणि शेत हे जे शेतकरी हे ह्या पूर्व पट्ट्या ह्या पट्ट्यामधले ह्या शेतकऱ्यांचं अ, जे उत्पन्न आहे हे फक्त पावसाळ्यात उत्पन्न होतं आणि त्याच्यानंतर वर्षभर त्याच्यातनं त्यांना त्यांचं कुटुंब चालवणं, घरदार चालवणं, का कार्य करणं ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या होत असतात. आणि हा शेतकरी आज ह्या ठिकाणी आहे की त्यांना धीर देण्याची गरज आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आमचं सगळं मंत्रिमंडळ फिरतंय, आमदार खासदार फिरतंय, पण आम्ही पक्षाचे पदाधिकारी सुद्धा, आमच्या प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे असतील, आमच्या अ, सिद्धिविनायक संस्थेचे मीनाताई कांबळे असेल, हे सर्व मंडळी आम्ही फिरतोय. सिद्धी आम्ही आता दर्शन घेतलं देवीचं आणि हे सगळं फिरतोय. ही अत्यंत विदारक परिस्थिती आहे आणि यांना प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मदत लागणार आहे, आम्ही मगाशी क- कलेक्टर साहेबांशी बोललो, काही पीडब्ल्यूडीचे अधिकारी त्या ठिकाणी आले होते. सर्वांना मदत करणं, ते शासनाच्या वतीनं मदत असेल, प- पक्षाच्या वतीनं मदत असेल, त्यांचं अश्रू पुसण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.